जनावराव का शेरड सोडायची ती. ही नवरा झोपलाय काय ह्या नवऱ्याला तर काय कळनाच नेमकं काय. मला तर ह्या घराचं कसंच काय कळणार. मुद्दा म्हणून करते ती जीत. आता ही भांड्याचा खेळगा का बरं काढलाय का माहित. आता काय दसरा आहे बे? ए पुण्मी, दसरा आहे बे? तू पसरा काढलाय जेवढा बाहेर आता.
दसरा आहे माझी.
हा. नाही नाही, माझी भांडी आहे ती म्हणजे.
तुझी भांडी आहे ती. राहतोस तू बाहेर भांडी घेऊन.
बाहेर राहायचंय का मी?
कुठं राहायचं तिकडे राह, राहते का तुझ्या हा?
नाही नाही, माझ्या नवऱ्यानं कष्ट केलंय तो काय केलंस का?
नवऱ्यानं काय कष्ट केलं तुझ्या?
हा, तुझ्या ना तो काय केलंस?
हा, तू झोपलीस की, तू झोपलीस की नवऱ्याला एकट्याला कष्ट करायला.
मी झोपला, तू काय केलंस?
हा, काय केलं म्हणजे?
हा, फिरत होतीस की नाही गाड्याचं नवऱ्याला घेऊन आणि इथं बोलतीय.
मी सगळं केलं. हा, मी फिरत होते, रोज फिरत नव्हती सारखी पिंड्या घालून झोपत लोकांच्या घरी जाऊन कशाला बसत.
हा, रोज फिरत नव्हती. नाही नाही, फिरलेलं सारखं हे करत होतीस मी माझ्या नवऱ्याला सगळं काम.
ती पाठीच भांडी घेऊन घरात लावायची.
मी जातच नाही इथनं.
जात नाही म्हणजे?
हा, मी ठेवणार आहे घरात.
हा, आता इथनं बाहेर काढून देते काय?
कुलूप लावायचं नाही, चावी दे. कुलूप लावायचं नाही. नाही बुकीला नाक फोडील बघ.
ए जा, तुझ्या काय जागा कोणाला टाइम नाही.
कोणाला टाइम नाही म्हणजे बसत हॉलमध्ये जाऊन अशी घरात घर लावून बसल्याशिवाय कामच नाही. मी कुलूप तोडणार आणि मी का अजून हाय तशी भांडी नेऊन ठेवणार. मी तर काय तुला भीती आहे बी.
आकाशी तोडते मी बघते.
हा, मी बी बघते तू कशी बाहेर भांडी काढते ती.
हा, मला काय घेणं?
तू आता काढशील. नाही नाही, आता काढशील, परत मी ठेवेल की.
हा
तू दार उघडून काय गिळायला जायचं नाही काय घरात?
हा,
हा हा हा, टाया करा येत या. सगळी माझी भांडी काढलेली या, तर का करू? ऐ होय वा, ही बाबा जर पाक येड्याव करायला लागले रे या. झोपले आता मग शरीर ही सोडायची बाजार नाही घरात. काढलं भाऊजन आता घरात बाहेर. बसा बोंबलत म्हणावं आता. हा, कष्ट करून सकट काय उपयोग नाही. कष्ट केलं तरी सगळं आता सगळं भाऊजायच्या आणि भावाच्या हातात दिलं. आता काय बोंबलत बसा म्हणा. आता झोपायचं, आता काय दुसरं. सगळी ए टू झेड नाही भांडी काढली. हा, मिक्सर राहिला की पुण्या. हा पुण्या, आता झोपली वाटतंय. ते मिक्सर राहिला माझ्या का?
तुझ्यासारखी बुद्धू नाही ते मिक्सर तुझा दिलाय तुझा.
कुठं आहे मिक्सर?
मला तुझा एक फटका मारलाय नको.
नाही नाही नाही, या ताटात आणलीच नाही होतं का?
तुझा एक भांडे नको.
नाही नाही, अजून बघते कुठं कुठं राहिलं, मी बघते की यात.
बघ. तुला बघ, तुझं की मला काय तुझं काय एक भांडे नको फुटकं.
हे तेलाचे किटले काढले, तेल भरून काढले असतं काय हाताला रुतत होतं काय?
आणून देतं का मला?
नाही नाही, हात.
तो त्याला आणून देतं का मला?
नाही नाही, अगं मी आणून दिलं तर माझ्या कशाला बाहेर काढलीच?
तेव्हा तुला कळतं हिशोब किती लागतो, किती पैसे बाजारात जाते तर. माझ्या नवऱ्याला गबाळ आणलं म्हणतेस का?
मग आणलंयच का तुझ्या नवऱ्यानं काय बाहेर?
गबाळ आणलंय.
अगं ताट, ते ताट एकात आणलेले 24 ताट, त्यातले 12 ताट मला दे.
हा,
24 ताट आणले त्यातले 12 ताट मला दे.
तो
हा, का देऊ म्हणजे?
तो पैसे दिले का मला?
तो पैसे माझ्या एकातले पैसे आणलेच की.
कवा पिंड्या घालून गेल्या वर्षी होत नाही.
हा, कशा पिंड्या घालत होते? डोंबलीच्या पिंड्या घालत होतीस.
वाटे आणले ते देणार नाही त्यातलं.
हा, नाही नाही, मला ते 24 वाट्या त्यातल्या 12 वाट्या आणि 12 ताट दे.
नाही देणार
नाही देणार. मग तू बी घेशील कशी ताटच मला बघायचं. मी बी ताट फेकून देते फार आता.
तुला मी घेत नसते, माझं मी तुला देत नसते.
हो.
तुला काय वाटतं? हाय.
बारकी थोटी ती ठोकी ताट दे आतीची निमी निमी चल.
हा.
निमी निमी ताट द्यायची. तुला ठेवते काय सगळं आत्याचं का बाय?
तीन तीन
नाही नाही, आत्याचं का बाय सगळं ठेव.
ताटं त्यातले तीन ताटं देतो, किती खरकाटे भांडं जायचं की तुला तीन ताटं.
हा. नाही नाही, भांडी घासायला रिकामी आहे काय मी? हा, हा.
नाही.
भांडी घासून नाही, भांडी घासून द्यायची.
घे.
हा, भांडी घासून द्यायची.
घे. ही तुझी कढई बी मोठी आहे ना, ही बी घे तुला. हा. काय नाही, तू पळी उलतान सगळं त्यात दिलंय मी. काय सुद्धा राहील नाही इथं. हा, स्वतनी बी पुन्हा आणली ती मी.
सगळं तुलाच राहू दे, पण मी हाय हे हाय तिथे भांडी सगळंच घे तुला.
पुन्हा मी ह्या 2 महिन्यातल्या ताट मी सगळं आणलंय.
नाही नाही, सगळे तुला भांडी घे.
मी तुला देत नसती.
देत कशी नसते?
हा, देत कशी नसती माझी?
नाही नाही, देत कशी नसते तू भांडी?
उप रुपया दिलास का त्याला म्या? हा, मला उप रुपया दिलास का तुझ्या ताटा वाटायला?
हा, एक रुपया दिला का म्हणजे?
हा,
माझ्या मला ते भांडी देऊ का? आगाव पळत बोललो मी तुला बोलत नाही बघ.
अगं पण आता इथं आणून भांडी काढले ती लावायची तुझी तू काय हमाली नाही तुझ्या हाताखालची.
हा, लावायचे लावायचे माझे.
ए,
नाही तर वाळून काढ, मला काय घेणं देणं नाही.
नाही नाही, लावायचे माझे. वाळून का बरीच काढील मी.
ए, कुलप कशाला लावली ते माझी?
कुलप कशाला लावली? किचन माझं नाही माहिती आहे.
तुमचं निमन आहे नाही, तुमचं निमन किचन नाही देत मी केली.
केली ती बाई ती पसंत
कसे कसे भाऊसाहेब, आजच मी म्हणतो ते काम करू नका, काम करू
बर. आपली
आवाज कसे
नका.
भांडी ए
हा, नाही नाही, अगं माझ्या नवऱ्याचं कष्टाचं खातेस
लेकाला आपल्या
ए, आपली
ग, खाते.
तू नवऱ्याचं काम
हो.
भांडी किती होती?
बघतीस का लेकाला
ही
आपली भांडी किती होती?
सांभाळून?
लोक सगळी भांडी काढलेली.
हा?
अगं पण आपल्या लग्नातली भांडी लय होती.
आणि आम्ही का बसू काय?
आता लय होते का?
मग काय करू?
अहो, दारू घरात घरात
मग बायकोला
हा?
म्हणून तर नाही नाही,
तुमच्या बेडात कोंबून ठेवले ते.
ए,
अगं म्हणून तर घर लावून ठेवलंच कुलूप.
हा, बेडात कोंबून ठेवली दिलेली भांडी.
नाही नाही, मला या किचन कट्ट्यामध्ये बघू दे.
बघू दे हा.
अजून माझं मोठं डबा इथं,
मी आज सगळी बघून काढली ती. तुम्हाला काय कमी वाटलं? मला जरी अजून दिसली तरी मी आणून देते.
पिठाचं पिठाचं डबा आहे, पिठाचं डबा इथं, मिक्सर आहे, पिठाचा डबा इथं, मोठं बघूल आहे, एवढं मोठं बघूल.
मला तुमचं एक एक डबा दिलाय. आता डबा होतो दोन, त्यातला एकाला दिलाय. मोठं बघूल बाहेरच आहे, बाहेरच आहे. ती मी घेतलं मिरच्या वाटायला, मी देत नसते
पण
हा,
तुम्हाला.
मोठी पाटी
हा.
तू सगळी भांडी घे, कढाई बी तूच घे, बघुले बी तूच घे.
ए, हा मोठी पाटी.
तूच घे माझी
हा, नाही, मोठी कढाई नाही कांद्याची.
कांद्याची, म्हणजे
अगं मोठी पाटी आमची.
त्या हाताने घेतलेली.
कांद्याची कढाई नवऱ्याने माझ्या आणली या.
हा, सगळं तुझ्या नवऱ्यानंच आणलंय.
ए,
माझ्या नवऱ्यानं आणली.
नाही नाही, तू सगळं त्या तुझ्या नवऱ्यानंच आणलंय.
मग आम्ही काय?
धर. हे तुझ्या नवऱ्यानं आणलंय सगळं.
ए, आपली भांडी आहे ती, आज नको.
आता सगळं पिटलंय बी माझ्या नवऱ्यानं. बघुले माझ्या नवऱ्यानं. मग आम्ही आणलंय काय? आम्ही काय नाही आणलं?
तुम्ही काय आणलं नाही? आई तर
हा?
अगं तो निमी
खाल्लं दुसऱ्याची माप काढली.
हा.
भांडी हाणली आमची.
अगं
आई तर खाल्लं दुसऱ्याची, तुम्ही नवरा बायकोनं माप काढली.
तुला पचत नाही,
हा, तो बी आईचं काढलंय.
हा हा.
तुला पचत नाही.
आता इथं खात होतीस आणि आता बसलीस.
ए, तुला पचत नाही.
ए, जाय तिकडे थोबाडवर करून.
हा, थोबाडवर करून पचणार आहे
पूजा, तिला पचत नाही आपली भांडी नेहमी आणली
आवाज
आवय, म्हणून तर कुलूप.
नेहमी.
तुम्हालाच पचणार नाही आमच्या कष्टाचं खाल्लं.
अगं घरात भांडी ठेवली म्हणून तर कुलूप लावून ठेवलंच.
ए, तव सुद्धा हाणलं.
हा,
ए तुझे आपला तवा कुठं येतो?
घरात म्हणजे लाव भांडी फेक माझ्या घरात.
तवा नाही दिला.
तवा हाणलाय अजून.
तवा तुझा तो तवा मोडीला दिला.
मग परात हाणली.
उताना तवा आहे म्हणून तवा तो मोडीला दिला.
काय मोडली म्हणजे? लय भांडी आणली ती, भांडी लय आणली ती, 4 लाखाची भांडी होती आमची.
तव्यात मला इचरू नको. तवा काय केला म्हणजे माझा तवा आहे ती. तवा तवा
आत्याचा तवा दे मला, आत्याचा तवा मला दे. ती जुना तवा आहे ते पण तुटत तुटला तर माझी मी बघीन. ती ना मोठा
कैशाची आणली 4
ते पुन्हा मी तुझी जोड बांधून
तवा दे माझ्या. हा,
टीप होती, टीप पण बघितली.
बाहेर काढून हा, आता मी कुलूप उघडत नसती.
टीप कुठे आपली टीप?
ती पासल बाहेर
मोठ्या कळश्या, पितळची घागर
बाहेर आहे.
बाहेर आहे की त्याला सिमेंट ही सगळा काळा करून ठेवला या.
आपल्या भांड्या.
हा हा, सिमेंटने सगळा घ्या, टिप घ्या. तुम्हीच करत होता की आताच टिप टिप करत.
बसायला लागला इथं.
ए कुलूप तिथे नाही ए पूजी घे इकडे.
कुलपाला एक्स्ट्रा घेऊ नका भाऊजी, तुम्हाला सांगते या.
कुलूप टाकू मोडून घे इकडे.
कुलपाला एक्स्ट्रा घ्यायचं नाही तर कुलपाला एक्स्ट्रा
फोडा आहे ना, फोडा फोडा आहे ना.
आणि आणि
मला हात काय का बेल भाऊजी, तुम्हाला सारखा म्हणते इथनं.
हा, तुला हाणेल, तुला हाणायला लागले का? तुला हाणलंय का?
तू इतके लांब आहे का?
कुलपाला हात लावायचा नाही, कुलपाला हात लावायचा नाही, तुम्हाला एका भाषेत सांगते मी.
माझं निम्म आहे. निम्म निम्म मा टेप टेप मार.
हा, बायको तुमच्या आत धिंगाणा करतो कसं का बसला होता? हा? बायको तुमची धिंगाणा करून घरातनं बाहेर मला काढलं तेव्हा पाडून टाकू म्हणजे का पाडायचा?
किचन पाडून टाकू. किचन पाडून ए टेप आण तू.
किचन निम्मा निम्मा द्यायचा.
आमच्या बँकेत आणताय आम्ही,
हा
अगं, माझ्या नवऱ्याला कष्ट केलंय
आमचा आहे. हा.
हा ए इकडं.
पुण्य देणार राहू दे.
पैसा वाटलाय मी, पैसा.
हा, पैसा कशाला वाटलाय तो?
हा. पैसा वाटलाय मी.
डोंबल्याला रोज करायला जातो तीच काय?
तो ए
रोजगार जात होती का माझे?
हा.
तू बोल नको.
कष्टाचा माझा पैसा होता चटणीचा.
ऐ, चटणी मार, चटणी
पैसा जातोय.
हा, चटणी नाही,
एवढं घर होतं तुमच्या घरात
ए जा.
40-40 किलो चटणी ऐकल्या त्या.
करायचं, चटणी ऐकली नसते का?
ए
दोन दोन रुपयाला 40-40 किलो चटणी ऐकल्या त्या.
हा, होय, चालतंय. म्हणून तर आम्ही एवढीच केलं.
घराचं बघू बघू राख आली चटण्या वाजती.
माझ्या नवऱ्यानं कष्ट केलं, त्याचं लुबाडलं सगळं.
हा, हा, मग तुझा हा काय नवरा मी बघून घेतो तुझा.
हा हा.
4 लाखाचं तुझ्या नावावर 4
तू केलास का कष्ट? तू कष्ट केलास का?
नाही, काय कष्ट
हा?
लाख
केलं? माझ्या नवऱ्याने पैसे मला.
नाही.
मी कष्ट केलं नाही म्हणून काय सगळं देऊ काय तुला?
नवऱ्याच पाहिजे म्हणजे तुझा नवरा मी बघून घेऊ.
हा?
ए अजून
नाही, नाही, नाही.
तुझा नवरा मी बघून घेऊ.
दोन किटल्या राहिली.
हा.
ओय, ती दाखवून घ्या.
अजून दोन किटल्या राहिली आपल्या.
कशा दोन किटल्या त्या? बरं आणून लय भांडी टाकल्या घरात.
दोन दोन किटल्या होती.
दोन किटल्या आहेत त्या.
दोन किटल्या आमच्या राहिली.
लय भांडी आणून दिल्या ती घरात ना.
हा मग आता तू किचन मधलं सामान काढलं तुझं बँकेतलं पैसे निम्म निम्म टाका.
का ती वाटी आणायची माहिती आहे कमी जास्तीला?
हा, नाही नाही, बँकेतले पैसे टाकतील का?
बँकेतलं पैसे म्हणजे तुमच्या बँकेतलं द्या की. द्या की तुमच्या बँकेतलं. पगार घेतला ना, पगार घेतला ना, नुसतीच कांद्याची चिक्की आणता का?
तुझ्या खात्यावर 4 लागायचे तर दोन दोन लागते.
आणता का?
नाही दे तू तुझ्या खात्यावर जी पैसे आहेत.
खातात कांदे नुसतं. तुझाच पगार मला निमा द्या. मला दुधाचा पगार निमा द्या.
हा, मला
माझ्या खात्यावर
ए हिनं काय तर आहे
अगं, हेच ऐकायचं
नाही.
बघ
होतं.
हा.
कालच मी तुम्हाला काय म्हणलं होतं?
मी अगं भावाला निम्म पैसे द्यायला लागतील.
पण मी पैसे मागणार.
मी विसा घालल म्हणून भावानं बायकोच्या नावावर टाकले पैसे.
खाता तुमच्या मला ते पुस्तक आणा, खातं मोकळं
हा,
म्हणजे मला आता मागा येत नाही तर त्यानं काय केलं सगळं पैसे ह्याच्या नावावर टाकले, बायकोच्या नावावर टाकले.
टाकू इथं मोर. रुपया नाही खात्यावर आमच्या. हा, लोकांचा देत देत निम राहिलो नाही आम्ही.
खरं बोल जरा.
काय खरं बोलायचंय तुम्हाला?
4 लाख तुझ्या नावावर टाकलं त्यातलं निम्मा हिस्सा दे मला.
खोटं बोलायला येतं, आम्हाला नाही येत. तुम्हाला येतं खोटं बोलाय, आम्हाला नाही येत खोटं बोलाय.
हा ती भांडी कशी बाहेर काढायची कळली तुला?
ए जावा तिकडं परत, कुलपाला हात लावायचा नाही.
भांडी कशी काढायची भांडी कशी बाहेर
ही बेल तुझा तिकडे जाऊ. कुठं कुलपाला
पड की
काढायची कळली?
हात लावायचा नाही.
बेल. नाही नाही, बेल नको पड.
बँकेतला हिशोब टाक की इथं.
कुलपाला जर हात लावला तर माझ्या इतकं वाईट कोण नाही.
हा ए पूजा उठ का उठ.
आता काय करायचं? का उठून काय उपयोग आहे? सगळं काढलं भाऊजाईनं बाहेर, आता काय करायचंय?
आता चावी ना दुसरी
आता दुसरं जेवायच्या सोडा.
मोड आहे तुला.
भाऊजी म्हणते तुम्हाला मोडा बरं.
तुला काय करायचं?
इकडं कुठं कुलपाला हात लावायचं तुम्हाला सारखा म्हणते.
आम्ही काय का करून बघ.
मग आमचं सब अगो याडबीड लागलाय.
तुम्ही सारखा तिकडं. कुलपापाशी यायचं नाही, कुलपापाशी यायचं नाही तुम्हाला. गप गुमान तुम्हाला गुढीत सांगते भाऊजी, मी गुढीत सांगते या. बायकोच्या नादी लागून तुम्ही मला हे करणार बरं का?
बर मग पसार का बरं काढला बाहेर तू?
का बरं काढलं म्हणजे तुम्हाला आम्हाला इतके वाहिलं ते म्हणलं दिलं का तुम्ही वाटून आम्हाला?
मग देतो की मग
कवा देता, कवा देता तुम्ही?
तुझ्या खात्याचे पैसे आम्हाला वापरू दे.
15 ते मोबाईल मी आमचं आम्हाला सुखानं खाऊ द्या तुकडाभर.
बँकेतले पैसे ते काढ की बाहेर.
हा, काय करायचंय?
भांडी कशी काढली तशी.
तुम्ही कट्ट्यावर शेण टाकता तेव्हा आम्ही का बसू काय?
ए पूजे
आणि भांडी काढल्यावर राग आला काय?
भांडी म्हणा का देतो काढायला मसा
मी एक शब्द बोलणार कुणाच्या
शेण कसं
नाही
थोबाड
टाकायचं म्हणा ना.
बर
एक थोबाड सकट का या वाटल्या नाही त्या.
नवा, शान शान कसं टाकलं मनानं?
मग मनानं पैसे बँकेतले काढणं हेच काम आहे ना.
भांडी, आव भांडी काढणार, पैसे कसे काढून देईल काय पैसा तर
हा.
अगं रुपड्या नाही मावशी, तुझी बँक
अगं तुला फिरायला,
ए चल.
भरली त्यामुळे तुला सुचतोय
दाबायला, खायला पाहिजे म्हणून
ए, तिने
पैसा.
तसं करतो.
बँक भरली त्यामुळे तुला पैसा आठवतोय.
किचन बळकावलं ना, ती भांडी उचल आणि सरळ हॉलमध्ये जाऊ चल.
हा. हॉलमध्ये का तुला हॉलमध्ये तरी येऊ दे तुम्ही.
चला घ्या.
हॉलमध्ये सगळं भांडी टाक.
त्या खोलीत पडलाय ना त्या.
नाही नाही, सगळी दादागिरी तोच करायची. आता इथं हॉलमध्ये मीच जाणार, आता हॉलमध्ये मीच जाणार.
सगळं हॉलमध्ये टाक.
नाही नाही, यायचं नाही तुम्हाला
हा, सगळे जायचं.
अजिबात करायला नाही.
सांगते, इथं यायचं नाही तुम्हाला, भांडी पेटवायची वाळूत नेऊन.
ए, मग तू मोठं हॉल बळकवलं, किचन बळकवलं, काय?
हा आला आणि किचन बडकावलं. हा, बडकावलं बडकावलं.
माझ्या नवऱ्याचं खाल्ल्यालं तुला पचणार नाही, पचणार नाही.
तुमच्या
ए, चल बाहेर ये.
माझ्या नवऱ्याचं कष्टाचं खाल्ल्यालं.